विचार करा, तुम्ही रस्त्याने जात आहे व तुमच्यासमोर कोणी धाडकन येऊन पडलंय. तुम्ही त्याच्या जवळ जाऊन बघता तर त्याचं हृदय बंद पडलेलं आहे, त्याचा श्वास बंद पडलेला आहे. अशा वेळी तुम्ही काय कराल याच्या बेसिक स्टेप्स मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू सांगणार आहे. जसं आता आपल्याला मेन प्रायोरिटी, आपलं मेन महत्त्वाचं काम हे आहे यावेळी की त्याचं जे बंद पडलेलं हृदय आहे ते चालू करणे. तर त्यासाठी आपण फुफ्फुस व हृदय याला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे ते बंद पडलेलं हृदय चालू करण्याचा प्रयत्न करू. यासाठी ज्या मेन बेसिक स्टेप्स लागतील ते आपण या व्हिडिओ थ्रू समोर सांगू. तर सगळ्यात पहिले अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, त्या व्यक्तीला सुरक्षित ठिकाणी आणणे. जर तो व्यक्ती आगीच्या शेजारी असेल, पाण्यात बुडालेला असेल तर त्याला सपाट समतल परिसरावर आणून झोपवणे. पीडित व्यक्तीला सुरक्षित ठिकाणी आणल्यानंतर त्याच्या बाजूने गुडघ्यावर अशा प्रकारे बसावे. त्यानंतर व्यक्तीच्या खांद्यावर थाप मारून त्याला आवाज देऊन त्यांचा प्रतिसाद बघावा.
दादा ठीक आहे का? दादा ठीक आहे का?
काहीच प्रतिसाद नसल्यास आजूबाजूच्या लोकांना आवाज देऊन मदतीला बोलावून घ्यावे. त्यानंतर छातीची काही हालचाल आहे का ते बघावे. सोबतच नाकाला हात लावून काही श्वासोश्वास घेतोय का ते बघावे आणि मानेजवळच्या खड्ड्यात कॅरोटिड नाडी तपासून तिथे काही ठोके आहे का ते एकदा तपासून घ्यावे. जर हे तिन्ही प्रतिसाद व्यक्ती देत नसेल तर मदतीला आलेल्या व्यक्तीला एकशे आठ वर कॉल करून लगेच ॲम्ब्युलन्सला बोलवावे.
हॅलो, एकशे आठ ॲम्ब्युलन्स, इथे एक व्यक्ती बेशुद्ध पडला आहे, तुम्ही ल लवकर या ना.
आता ॲम्ब्युलन्स येईपर्यंत आपण लगेच त्वरित CPR स्टार्ट करावा. त्यासाठी हाताचा एक पंजा छातीच्या मध्यभागी ठेवावा, त्यावर दुसरा पंजा अशा प्रकारे ठेवावा. आपलं कोपर आणि खांदा एका लाईनमध्ये असायला हवा. सोबतच रुग्णाची मान अशा प्रकारे हवी जेणेकरून त्याला श्वास घेण्यास सोपी पडेल. एका मिनिटात साधारणतः शंभर ते एकशे वीस दाब द्यावे. दोन दाबांच्या मध्ये छातीला वर यायचा टाइम असू द्यावा. प्रत्येक दाब हा दोन इंच खाली जाईल एवढा तरी असावा. त्यानंतर CPR देणारा जर थकला असेल तर समोरच्या व्यक्तींना, मदतीला आलेल्या व्यक्तींना बोलावून तशाच प्रकारे CPR देणे सुरू करावे. असा CPR तुम्ही ॲम्ब्युलन्स येईपर्यंत चालू ठेवा.
तुमचे हे COLS देण्याचे काम म्हणजे रुग्णवाहिका किंवा AED येईपर्यंत जीवनदानच जणू. प्रत्येक संकटात जीवन वाचवणारे हात म्हणून महाराष्ट्राची मान अभिमानाने उंच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि HealthGuru I I केअरला सबस्क्राईब करायला विसरू नका.